पण ज्या वेळेस मला डिसमिस फॉर सर्व्हिस केलं त्यावेळेस मीच नाही, माझं पूर्ण संकटात परिवार आहे. मला इथला कुठलाच अधिकार नाही जगण्याचा. माझ्या परिवार माझ्यासोबत राहत होतं, माझे मुलं माझ्यासोबत राहत, अति खुश होतो ठेवलं त्यावेळेस आम्ही उद्ध्वस्त होतो. आणि पण ज्यावेळेस चंदू चव्हाण हे उभा राहिले आणि हा लढा हाती घेतला त्यावेळेस आम्हाला वाटलं की आमचा कोणीतरी योद्धा समोर आलेला आहे.
त्याच्यामध्ये मोठ्या लेवलला RSSचे लोकांच्या हाती संपूर्ण काही असं त्याच्यामध्ये त्यांनी उल्लेख केलेला आहे. तुम्हाला काय वाटतंय असं?
मला हे करेक्ट वाटतं का आज पोलीसमध्ये त्याचे RSSचे जवान आहेत, लाठीचार्ज करणारे तेच आहेत, आज आर्मीमध्ये त्यांचेच जवान आहेत, अधिकारी त्यांचेच आहेत.
पण बघत असाल की ह्या ज्या उपोषणाला बसणाऱ्यामध्ये एक जवान जे आहेत 15 वर्ष सीमेवरती त्यांनी 15 वर्ष सर्व्हिस केलेले आहेत, असे रमेश गायकवाड आपल्याबरोबर आहेत. तुम्ही एकंदरीत बॉर्डरवरती ज्या ज्या वेळेला तुम्ही 15 वर्ष तुमचे घालवलेले आहेत, काय अनुभव आहे, काय सांगणार आहात? आज तुम्हाला 15 वर्षानंतर देखील रस्त्यावरती उतरून तुमची लढाई तुम्हाला लढावं लागतंय, काय सांगणार आहात?
मी 15 वर्ष केली आणि हमेशा बॉर्डरला राहिलं, पण ज्या वेळेस मला डिसमिस फॉर सर्व्हिस केलं त्यावेळेस मीच नाही, माझं पूर्ण संकटात परिवार आहे आणि आम्हाला इथला कुठलाच अधिकार नाही जगण्याचा. ज्यावेळेस मी नोकरी केली त्यावेळेस माझं सगळंच होतं, भारतीय सेवा होती, सैनिका माझं सगळ्या फॅसिलिटी होत्या मला, माझ्या परिवार माझ्यासोबत राहत होतं, माझे मुलं माझ्यासोबत राहत होते, अति खुश होतो. पण एक छोट्याशा कारणामुळे आम्हाला सस्पेंड करण्यात येतं आणि घरी पाठवलं, त्यावेळेस आम्ही उद्ध्वस्त होतो. आणि ही उद्ध्वस्तता आम्ही जीवनभर, एखाद्या व्यक्तीनं मर्डर केला आणि त्याला जन्मठेपची सजा झाली, तो पण सुखी आहे, त्याच्यापेक्षा बी खतरनाक माझं पूर्ण परिवार आम्ही आणि माझे पूर्ण बांधव भोगत आहेत, जितके बी डिसमिस फॉर. पण आतापर्यंत आम्ही मेला जमा होतो, पण ज्यावेळेस चंदू चव्हाण हे उभा राहिले आणि हा लढा हाती घेतला त्यावेळेस आम्हाला वाटलं की आमचा कोणीतरी योद्धा समोर आलेला आहे, चला आपण त्यांच्या पाठीशी राहू. म्हणून हा आमचा अधिकार मिळवण्यासाठी आज आम्ही चंदूच्या पाठीशी आहे. आणि माझी तशीच सर्व जनतेला विनंती आहे, अगर भारतीय संविधान जिवंत राहिलं, डॉक्टर बाबासाहेबांनी बनवलेलं महार रेजिमेंट जर जिवंत राहिलं तरच माझ्या देशाचं आणि प्रजेचं कल्याण होईल, नाहीतर पूर्ण देश आज जी मोगलशाही होती, जी इंग्रजाची शाही होती, तशी शाही ही मी सरकार या कोणी आम्हाला, आम्ही कुण्या पार्टीचे नाही आणि कुण्या सरकारचे नाही, पण आमच्याच देश मी सैनिकासंगट विदेशी दुश्मनासंगट लढू शकतो आणि लढायची माझी आज बी पॉवर आहे. पण माझ्यातली जी ह्याच्यासारखे काय म्हणता तुम्ही खतरनाक एक कोरोना असो, जे बी काय कॅन्सर असो, अशा जी बिमारी आहेत आमच्या नेत्यांमध्ये घुसलेल्या, त्या अशा बिमारींना आम्हालाच नाही, मलाच नाही, पूर्ण भारताच्या जनतेला खलास केलंय आणि माझी भारतीय सैनिकाला संपवलेलं आहे. हे
आज या अनेक वर्षापासून जे भारत देश स्वतंत्र झाला, तुम्ही सर्व्हिस केलेला आहे, परंतु आज भारतीय जनता पार्टी सत्तेमध्ये आहे. आत्ताच मिलिटरीना अशा पद्धतीनं ट्रीटमेंट केलं जातं की काँग्रेस असताना काय काय सांगणार तुम्ही? दोन्ही पक्ष आहेत, सत्तेमध्ये असताना दोन्ही सेमच आहे, काय सांगणार?
एक मिनिट, जोपर्यंत भारतामध्ये इंदिरा गांधी जिवंत होती तोपर्यंत मी आणि आमचा देश स्वतंत्र होता. मी ब्ल्यू स्टारची लढाई केली पंजाबची, श्रीलंकेला गेलो, अंदमान निकोबारला गेलो इंदिरा गांधी असेपर्यंत. पण ज्यावेळेस इंदिरा गांधी संपली त्यावेळेस माझा भारत आणि आम्ही संपल्यात जमा आहे. कारण ही सगळ्या कोणत्याही पार्ट्या, काँग्रेस असो या भाजपा असो, कोणतीही पार्टी सैनिकाबद्दल या देशाच्या संविधानाबद्दल ही कधी विचार केली नाही. फक्त एक हे संपवून आपलं स्वराज्य स्थापन करण्याची ह्यांची जी क्वालिटी आहे ही चालूच आहे. तर ह्याला जनतेनं संपवलं पाहिजे, कारण आमच्या हातात जे बळ होतं ते पूर्ण आम्ही देशासाठी घालवलं आहे. आज आम्ही निकामी झालो आहे, कारण आमचं शरीर, आमचे डोळे, जे बी काय शक्ती होती ते खलास केलेली आहे. आम्ही ग्राउंडवर आलो तरी आम्ही काय करू शकत नाही. पण जनतेला आम्ही कळकळीची विनंती करतो, पूर्ण जनता आमच्या पाठीशी यावं, चंदू चव्हाण सकट राहावं आणि आम्हाला योग्य निर्णय द्यावं, ही माझी प्रार्थना आहे.
आज संविधान राहिलेलं नाही असं वाटतंय तुम्हाला?
संविधान तर संपलेलं आहे. संविधान संपलं म्हणूनच आम्हाला ही सजा दिली. पहिलं आम्हाला संपवलं, रिझर्व्ह बँकेला संपवलं,
मग संविधान संपलंय तर काय आला असेल तिथं?
तिथं काय नाही. हे मनुस्मृतीचं साम्राज्याला असं मला तर वाटतंय, मला स्वतःला वाटतंय की म्हणून तर राज्य सुरू झालंय, कारण संविधानाप्रमाणे कुठलाच न्याय आम्हाला भेटू शकत नाही. आज मी न्यायालयात गेलो तर तिथं पण पैसा पाहिजे आणि पैसा आम्ही देऊ शकत नाही, कारण आमची अशी परिस्थिती झाली, आज कामाला गेलं तर उद्या पोट म्हणजे संध्याकाळचं पोट भरावं लागतं. आम्ही एका मजुरापेक्षा बी हीन झालेले आहेत आणि आमची शक्ती राहिलेली नाही. आम्ही पहाडी चढून, आम्ही युद्ध करून आमचं रक्त ह्या मातृभूमीसाठी अर्पण केलेलं आहे. आज आम्ही नाकाम झाले. त्यावेळेस आम्हाला ते काय म्हणतात, रस पेला आणि त्याची जी हे असते ते फेकून टाकली, अशी आमची गत झालेली आहे.
मुश्रीफ सरांनी जे मांडलेलं आहे हू किल्ड करकरेमध्ये, त्याच्यामध्ये असं म्हणणं आहे की आर्मीचं त्यांनी अनेक वेळा त्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे की आर्मीच्या जे जवान आहेत त्याच्यामध्ये मोठ्या लेवलला RSSचे लोकांच्या हाती संपूर्ण काही असं त्याच्यामध्ये त्यांनी उल्लेख केलेला आहे. तुम्हाला काय वाटतंय असं?
मला हे करेक्ट वाटतं का? आज पोलीसमध्ये त्याचे RSSचे जवान आहेत, लाठीचार्ज करणारे तेच आहेत, आज आर्मीमध्ये त्यांचेच जवान आहेत, अधिकारी त्यांचेच आहेत. आज माझा जवान जर खऱ्या अर्थानं जगायला लागला तर त्याच लोकांचं साम्राज्य असल्यामुळे ते आम्हाला कोणत्याही ॲक्ट लावून बाहेर काढतात. लाठीचार्ज करणारे तेच आहेत, सत्ता चालवणारे तेच आहेत, सगळं काय त्यांचं साम्राज्य आहे. तुम्हाला वाटत असेल पण मी गवाह देतो, आज ह्या भारत मातेला बर्बाद करण्यासाठी ही जी भीड लागलेली आहे, जी भिरूड लागलेलं आहे, त्याला काढलं तरच आमचं जीवन सुरक्षित राहील.
आपण बघू शकता अशा पद्धतीनं त्यांनी अनुभव घेतलेले 15 वर्ष त्या ठिकाणी आपल्या समोर मांडलेले आहेत. आणि खरं म्हणजे मी मगाशी जसा उल्लेख केला की हू किल्ड करकरेमध्ये NF Mushrif सरांनी जे मांडणी केलेल्या आहेत त्याच्यामध्ये सर्व पुराव्यासहित त्याच्यामध्ये त्यांनी मांडणी केलेल्या आहेत की आर्मीमध्ये जे हायर ऑफिसर्स जे आहेत ते ऑफिसर सगळे RSS निगडीत असतात, त्यांनी सांगितल्याप्रमाणे तिथे काम होतं आणि जे बहुजन लोक आहेत, जे बहुसंख्य लोक आहेत त्यांना दाबण्याचा एकंदरीत काम होतं. आणि त्यामुळेच आज चंदू चव्हाण सारखे जे जवान आहेत या ठिकाणी उपोषणाला त्यांनी आवाज जे आहेत ते उचललेले आहेत. त्यांनी एकट्यासाठी हा लढाई लढत नसून संपूर्ण एक्स Army जे आहेत ज्यांना अशा पद्धतीनं बडतर्फ केलेले आहेत त्या आर्मीचे जे त्यांचं अकाउंटिंग आहे 15 लाखच्या आसपास, त्या संपूर्ण आर्मीचं आवाज उचलण्याचं आज या ठिकाणी काम होत आहे. आपल्याला काय वाटतं मित्रांनो, आपण कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच कॉमेंट करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक देखील करा. जर सबस्क्राईब केला नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि तुमचा आवाज उचलण्यासाठी आम्ही तत्पर आहोत. तर इथेच थांबतो, तुर्तास धन्यवाद.